Prayagraj येथील त्रिवेणी संगमातून आणलेल्या पवित्र जलाचे विधिवत पूजन करून शिर्डी नगर परिषदेच्या पाणी पुरवठा साठवण तलावात आणलेल्या जलाला समाविष्ट करण्यात आले. शिर्डी नगर परिषदेत पाणी पुरवठा विभागामध्ये कर्तव्य बजाविणारे सर्जेराव कांबळे यांनी नुकतेच महाकुंभ पर्वणीमध्ये जात त्या ठिकाणी पवित्र स्नान करत तेथून त्रिवेणी संगमातून एक घागर पवित्र जल येताना आपल्यासोबत घेऊन आले होते. त्यांच्या मनात आणलेलं पवित्र जल आप्तेष्ट नातेवाईक यांना देण्याचा मानस होता. परंतु शिर्डी नगर परिषदेमध्ये अनेक वर्ष पाणी पुरवठा विभागात काम केलं असल्यानं त्यांच्या मनात आणलेलं जल आपल्या सर्व शिर्डीकरांना मिळालं पाहिजे असा उदात्त हेतू निर्माण झाला आणि त्याच हेतूनं आज आणलेल्या पवित्र जलाचे पूजन करत शिर्डी नगर परिषदेच्या साठवण तलावात जल समाविष्ट करण्यात आले. यामुळे सर्व शिर्डीकरांना पवित्र जल पोहोचणार आहे. हर हर गंगेच्या जयघोषात आणलेलं जल समाविष्ट करण्यात आलं.
माझं नाव सर्जेराव सीताराम कांबळे.
राहुल कोळगे, शिर्डी.
मी Prayagraj कुंभमेळा येथे दर्शनासाठी व आंघोळीसाठी मी गेलो होतो. तिथून येता वेळी मी जल घेऊन आलो आणि हे जल घेऊन आल्यानंतर मी जल माझ्या नातेवाईकांनाच देण्यास एक 5-10 नातेवाईक, 10-20 नातेवाईकांना देण्याचा माझा इरादा होता. परंतु माझ्या मनात असे आले की हे जर माझे पूर्ण गावाला मी द्यायने कसं पद्धतीने देत नाही, ह्यामुळे मी मग जे माझे साठवण तलाव, शिर्डी नगरपालिकेचा जो साठवण तलावात जर ते जलकुंभ सोडलं तर सर्व नागरिकांना, शिर्डीकरांना पाणी मिळतं, त्यामध्ये ते सर्वांना मिळून जाईल अशी माझी भावना झाली आणि त्या पद्धतीने मी आज हा कार्यक्रम केला. विधिवत पूजा करून मी जलकुंभ साठवण तलावामध्ये सोडले.